समाज म्हणजे फक्त नात्यांची साखळी नाही. समाज म्हणजे संस्कार, संस्कृती आणि एकत्र येण्याची ताकद. आपण वेगवेगळ्या वाटांवर चालत असलो, वेगवेगळ्या भूमिका निभावत असलो, तरी मनाने आपण सगळे एक आहोत, समाज बांधव आहोत. हीच एकता, हा अभिमान आणि हीच आपुलकी जपण्यासाठी Purvodaya Ladshakhiy Vani Samaj मंडळ, पुणे आपल्यासाठी घेऊन येत आहे गुणगौरव व सांस्कृतिक सोहळा. वार रविवार, दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस, दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी ते रात्री दहा वाजून शून्य मिनिटांनी. या सोहळ्यात यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान असेल, संस्कृतीला उजाळा देणारे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, संक्रांतीचा गोडवा असेल, तिळगुळ आणि हळदी कुंकूच्या निमित्ताने सेवानिवृत्त बंधू भगिनींचा सन्मान आणि नोकरी व व्यवसायात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या समाज बांधवांचा गौरवही असेल. कारण समाजाची खरी ओळख त्याच्या माणसांमुळे असते आणि त्या माणसांचा सन्मान हीच आपली संस्कृती आहे. हा सोहळा केवळ कार्यक्रम नाही, तो आपल्या समाजाच्या एकतेचा उत्सव आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्वयंसेवक म्हणून योगदान देऊ इच्छिणाऱ्या समाज बांधवांचे मनापासून स्वागत आहे. आपली उपस्थिती, आपले सहकार्य आणि आपला वेळ या सोहळ्याला अधिक अर्थपूर्ण बनवेल. या आपल्या माणसांसाठी, आपल्या संस्कृतीसाठी आणि आपल्या समाजासाठी सहकुटुंब उपस्थित रहा. Purvodaya Ladshakhiy Vani Samaj मंडळ, पुणे आपली वाट पाहत आहे.